नमस्कार प्रेक्षकांनो, तुमच्या या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सुमन ही नागराजला सांगते की प्रतिमाला अख्ख्या घरभर शोधलं, त्या कुठेच नाही आहेत, कुठे गेल्या न सांगता. तेव्हा आता रविराजला धक्काच बसतो. तर तन्वीसुद्धा खूप रोखूनच सुमनला पाहू लागते. तर प्रेक्षकांनो, प्रतिमा घरामध्ये नाही आहे तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो, न सांगता प्रतिमा गेली कुठे? तर प्रतिमा गेलेली असते सुभेदारांच्या घरामध्ये. प्रतिमा येते आणि म्हणते की आपल्या मुलांच्या चुका आपणच पोटात घालायच्या असतात ना. मी तन्वीबद्दल बोलायला इथे आलेली आहे. मला माहीत आहे तन्वीने आतापर्यंत खूप चुका केल्या, पण आपल्या मुलांच्या चुका आपणच पोटात घालायच्या असतात ना. मग तन्वीला तिची चूक सुधारण्यासाठी तुम्ही एक संधी द्या. तिच्या वतीने मी तुमची माफी मागते, पण तुमच्या नातीला ह्या घरात पुन्हा येऊ देत जा आणि तिचं जे काही पुण्य आहे ते माझ्या पदरात टाका, असं आता प्रतिमाने सुभेदारांच्या घरात येऊन सर्वांना रिक्वेस्ट केलेली आहे प्रेक्षकांनो. तर पूर्णाईला मात्र इकडे धक्का बसलेला आहे, कारण तन्वीबद्दल प्रतिमा जे काही बोलत आहे ते चुकीचंच आहे. प्रतिमाला इथे स्पष्ट हेच बोलायचं आहे की तन्वीला एक संधी पुन्हा द्यावी आणि तिला ह्या घरात पुन्हा येण्याचा मान द्यावा. तर पूर्णाईला आता हे जमेल का? पूर्णाई आता प्रतिमाचं ऐकेल का? हेच आपल्याला पाहणं खूप रंजक असं ठरणार आहे. तेव्हा आता पाहत राहा ठरलं तर मग, आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.